आहे.
होळी
तर होळीच्या निमित्ताने आम्ही आता केळवा बीचला आहोत आणि केळवा बीचला या ठिकाणी सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही फिरायला आलेलो आहोत. या ठिकाणी आमचा अंगद सुद्धा तिच्या मम्मीच्या कडे कडेवर बसलेला आहे आणि इकडे प्राप्तीची आजी आहे आणि त्या त्या साईडला prapti समुद्र किनाऱ्यावरती पा पाण्याबरोबर खेळते. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. Prapti, तुला भीती वाटते का?
पहिला खूप भीती वाटत होती, पण आता नाही.
हा,
आता नाही वाटत आहे.
आता अजिबात आता अजिबात तिला भीती वाटत नाहीये.
डालू पाणी डालू.
झालं अंगद, ए अरे काय झालं, काय झालं याला रडायला?
काय भरले?
पाय भरले म्हणून रडतोय. अरे पूर्ण समुद्र आहे बघ ना इकडे बघ.
अरे आता नाही मला घाबरायचं.
हा पाणी हा.
वाव, आता मी बिनधास्त नाचून.
हा पाय तू
असं वाटतं मी पाठीमागे चालले आहे.
आता बोट ठेवलं
पाणी वाढतंय का इकडं?
हा? पाणी आता असं चलत जाईल.
चला
थांबा थांबा ना, आताच आलो ना बाप्पा आम्ही.
फोटो काढ की आता.
दे फोटो काढ. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत बीचला. या ठिकाणी बघा तुम्ही, या ठिकाणी prapti आहे. Prapti कुठे आली तू?
kelwa beach.
कुठे आलेत तुम्ही?
केळव्याला.
केळवा बीचला आलेले आहेत. या ठिकाणी अंगद आहे. आता बघा, आता अंगद काय कसा खाली सोडला की रडेल. पूजा त्याला खाली सोड.
घाबरेल तो. नको
या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा पूर्ण समुद्र किनारा आहे आणि आपण केळवा बीचला आहोत.
पाणी आलं, पाणी पाणी द्या, पाणी द्या.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता
नाही.
पाणी समुद्राचा बाहेर येत आहे आणि सुंदर असा किनारा आहे. या ठिकाणी बाजूला तुम्ही बघू शकता आणि आपल्याच पाठीमागे या ठिकाणी पाठीमागे बोट आहे आणि दुसरे दाखवतो, दुसरी एक बोट
मजा आता आहे.
पाणी वाढत चाललं.
दाखवतो. या ठिकाणी एक बोट आहे आणि
बारा वाजेपर्यंत वाढणार.
बघ खेळणी किती आहेत बघ.
घेऊन दे ना,
हम्म
घेऊन द्या. टोपी घेऊन दे मग.
सर्व आपल्याकडे आहेत घरात
घरात काय नाही
आहेत ना. बघ ना कसलं भारी वाटतंय जाताना बी.
जात नाही, देत नाही. आणि बघ.
काय देऊ ताई केळी घे बाई पन्नास रुपये डबे. घे बाई चाळीसची देऊ, तीस रुपयाची देऊ, ये. ये तीस रुपयाची.
माझी टोपी
कुठे टाकली
तुझ्या ह्याच्यात.
आहे का बरं?
कुठे चालला गं?